Hello, hello.
8:30 पर्यंत या.
हॅलो.
तुमच्या?
हॅलो.
हा.
Hello, hello.
हा, श्री संगीत कला दुर्गा उत्सव मंडळ वेलतूर हे आज स्थापनेला कमीत कमी 60 वर्षाच्या जवळपास आलेलं आहे. ह्या मंडळाने आजपर्यंत काही नाटक स्वतः तयार करून सन्यानी पेंडालच्या रूपात किंवा गायनाच्या रूपात सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही दरवर्षी इथं करत असतो. काही आमचे पुराणे मंडळी जसे वैरागडे साहेब, आताचे नवीन यंग मुलं हे सांस्कृतिक वारसा जपण्याचे प्रयत्न करीत आहेत. तरी सर्वांना अशी विनंती आहे का दरवर्षीच आपण आपल्या मंडळातर्फे ह्या देवीसमोर श्री संगीत कला दुर्गानाट्य मंडळ वेलतूर बालवाडी इथं आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम करू आणि संस्कृती जपत राहू.